नमस्कार, आज आपण खूप सुंदर अशी पर्स तयार करणार आहोत, तेही साडीच्या लेसपासून. आपल्याकडे हे पहा, ही साडीची अशी लेस आहे, याचाच वापर करून आपण खूप छान अशी पर्स शिवायची आहे. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा पर्स तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. चला तर आपण पाहूया साडीच्या लेसपासून खूप सुंदर अशी पर्स कशी तयार करायची ते. आपण याला एक अस्तरचे किंवा ब्लाऊज पीसचा जो छोटा तुकडा आहे तो वापरणार आहे. व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहूया पर्स कशी तयार करायची ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे पांढऱ्या कलरचा ब्लाऊज पीसचा तुकडा घेतलेला आहे आणि ही साडीची लेस आहे, याचेच आपण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तेही आपण त्या जो आपला ब्लाऊज पीसचा तुकडा आहे त्याच्या मापाचे तुकडे करून घेतलेले आहेत. चिटकवण्यासाठी आपण येथे घेतलेले आहेत हे दोन तुकडे. आता आपण पर्सचे माप पाहूया. सोळा इंच आणि अशी आडवी आठ इंच असे आपण ही पर्स तयार करणार आहोत. खूप सुंदर अशी पर्स आपण तयार करायची आहे. हे जे पांढरं कापड आहे त्याच्या एका साईडला किनारा आहे व एक साईडला किनारा नाही आहे, त्याचे धागे निघू नयेत म्हणून आपण त्याला एक साईडने दुमडून घेतलेला आहे. आपण आता त्यावरती जे किनारीचे तुकडे कट केलेले आहेत ते शिवून घेणार आहोत. हे पहा, हे असे एका शेजारी एक तुकडे शिवून घ्यायचे आहेत. संपूर्ण पांढऱ्या कापडाला हे सर्व तुकडे आपण शिवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा पर्स तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व त्या पर्स पहा. वेगवेगळ्या डिझाईनच्या वेगवेगळ्या आकाराच्या पर्स मी तयार केलेल्या आहेत. हे पहा, हे असे आपण तुकडे एकमेकांशेजारी चिटकवून घ्यायचे आहेत. जे काही आपल्या क साडीच्या किनारी आहेत, येथे तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनच्या किनारीचा सुद्धा वापर करू शकता. हे पहा, हे असे आपले झालेले आहे. आता आपण याला शिवायचं आहे. यासाठी आपण चिटकवण्यासाठी, पर्स चिटकवण्यासाठी येथे मध्ये चिटकवून शिवून घेणार आहोत. म्हणजे आपली पर्स अशी एकमेकांना आपल्याला व्यवस्थित अशी चिटकवता येते. तुम्हाला जर चेन बसवायची असेल तर तुम्ही चेनसुद्धा बसवू शकता. हे पहा, मी इथे टिपा देऊन घेतलेले आहेत. हे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपण कट करायचं आहे आणि मी इथे असा आकार याला दिलेला आहे व हे साईडचे जे किनार आहे ते आपण कट करून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता, हे असं आपण कट करायचं आहे. आता आपण याला किनारीचाच वापर करून गोट मारून घ्यायचा आहे. गोट टीप दिली त्यानंतर ना आपले जे किनाऱ्याचे धागे आहेत ते निघणार नाही. आता आपली ही किनार आहे ही आपण इथे फोल्ड करून घ्यायची आहे. हे पहा, हे असे फोल्ड करून घ्यायचे आहे.
खूप सोप्या पद्धतीने ही पर्स मी आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे असे आपण फोल्ड करायचे. आता आपण येथे चिटकवण्यासाठी शिवून घेऊया व ही किनार आपली जी आहे ती पुन्हा एकदा येथे टिप देऊन घेऊ, म्हणजे याचे धागेसुद्धा निघणार नाहीत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण चिटकवण्यासाठी येथे शिवून घेतलेलं आहे. तुम्ही येथे गुंडी व हुकसुद्धा बसवू शकता, तयार करू शकता. हे पहा, आता आपण याला अशी टीप देऊन घेऊया. ही वरची जी दोन टोकं आहेत ते आपण अशी व्यवस्थित शिवून घ्यायचे आहेत. हा चला आपण याला टीप द्यायची आहे, डबल दाब टीप देऊन घ्यायची आहे. खूप छान असं आपण हे पर्स तयार करत आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. मोत्याचे नेकलेस, त्याचबरोबर मोत्याचे कानातले, मंगळसूत्र, मोत्याच्या बांगड्या, मोत्याच्या नथी असे बरेच मोत्याच्या दागिन्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आणि आजचा हा पर्सचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, साडीच्या किनारीपासून ही खूप छान असे आपण पर्स तयार केलेले आहे. तुम्ही पाहू शकता. यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईलही ठेवू शकता, तुमचे पैसेही ठेवू शकता, अजून दुसरे काही साहित्य असेल मेकअपचे तेही ठेवू शकता. हे पहा, खूप छान अशी पर्स आपण इथे तयार केलेली आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी खूप छान अशी पर्स आपली तयार झालेली आहे. गोल्डन किनारा आपण वापरलेली आहे. हे पहा, मोबाईल मी इथे ठेवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.